Hi friend, Swati Sandbhor YouTube channel तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे फ्रेश मटारपासून फ्रेश पुलाव. तर चला आपल्या किचनमध्ये पाहूया पुलाव रेसिपी. पुलावसाठी लागणारं साहित्य सांगते मी तुम्हाला. मी इथे तीन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत, तर आपल्याला ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. एक बटाटा घेतलेला आहे, एक गाजर घेतलेला आहे, फ्लावर घेतलेला आहे, फ्रेश वाटाणा घेतलेला आहे, तमालपत्र घेतला आहे फोडणीसाठी, तीन हिरव्या विलायच्या, टोमॅटो, कढीपत्ता, कांदा आणि इथं पेस्ट करून घेतलेली आहे मी आलं, लसूण, मिरचीची. तर चला मग आता आपण फोडणी देऊया. आज कुकरमध्ये नाही करणार मी भात, पातेल्यात करणार आहे. तर आपलं पातेलं गरम झालेलं आहे, तर घालूया तेल. तर मी ते तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम करून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, तर आपण जिरे घालूया. विलायची घालते, तमालपत्र, कट करून घेतलेला कांदा, कांदा छान परतून घेतलेला आहे. तर आपण केलेली आहे जी पेस्ट ती घालूया. छान परतून घ्यायची आहे आपल्याला. मिरची पेस्ट चांगली परतून झालेली आहे, तर मी भाज्या ऍड करते. वाटाणा, फ्लावर, गाजर, बटाटा, टोमॅटो. आता हे छान परतून घेऊया. भाज्या परतून झालेल्या आहेत, तर मी घालणार आहे गरम मसाला, तांदूळ, तांदूळ आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. तांदूळ छान परतून घेतलेला आहे, तर आपण घालूया अर्ध लिंबू, चवीनुसार मीठ. तर आपण तीन वाट्या तांदूळ घेतलेला आहे, तर सहा वाट्या मी पाणी इकडे गरम करून घेतलेलं आहे, तर आपण ते ऍड करूया.
आणि झाकण ठेवून भात शिजवून घेऊया. पुलाव म्हटलं की कोशिंबीर तर आलीच, तर मी कोशिंबीर करणार आहे. इथे घेतली आहे मी एक काकडी, दोन टोमॅटो, तीन कांदे, पुदिना आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर मी काकडीची वगैरे साल काढून घेते. कांद्याची आणि काकडीची साल काढून घेतली आहे मी. तर आपण करून कट करून घेऊया. तर अशा प्रकारे मी सगळं कट करून घेते. मी येथे सगळं कट करून घेतलेलं आहे. तर आपण घेऊया एका बाउलमध्ये, एका बाउलमध्ये सगळं काढून घेऊया. एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. तर आपण घालूया मिरची पावडर. दीड चमचा मिरची पावडर घातलेली आहे मी. साखर, चवीनुसार मीठ. दही नाही तर टेन्शन घ्यायचं नाही. तर आपण घालणार आहे लिंबू. तर मी इथे घेतला आहे अर्ध लिंबू. छान आपण त्याच्यावर पिळून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया. तर आपली कोशिंबीर तयार आहे. पाहूया आपण भात शिजला का. भात झालेला आहे आपला. तर एका प्लेटमध्ये काढून घेते मी. आपला पुलाव आणि कोशिंबीर तयार आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.